उद्या सहा जून रोजी किल्ले रायगडावरती स्वराज्याचे पहिले छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा आणि जागर शौर्यभक्तीचा आयोजित करण्यात आला आहे. आज सायंकाळी शिवराज्याभिषेक सोहळ्याचा उत्सवात प्रारंभ झाला आहे. आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस संभाजीराजे छत्रपती आणि युवराज शहाजीराजे छत्रपती यांनी अभिवादन करून शिवराज्याभिषेक सोहळ्याचा प्रारंभ केला आहे. दुपारी चार वाजता संभाजीराजे छत्रपती आणि युवराज शहाजीराजे छत्रपती यांचे भव्य स्वागत नाणे दरवाजा येथे करण्यात आले. त्यानंतर गड चढण्यास प्रारंभ झाला तर सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास नगरखाना येथून गडपूजन करून साडेचार वाजता युवराज्ञी संयोगिता raje छत्रपती यांच्या हस्ते धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची या युद्धकलेला प्रात्यक्षिकास होळीच्या माळावर प्रारंभ झालाय. सायंकाळी सात वाजता ढोलवादन, लेझिम प्रात्यक्षिके आणि वारकरी संप्रदायाकडून टाळ मृदुंगाचा गजर होळीच्या माळावर करण्यात आलाय. रात्री आठ वाजता राजसदरेवरती जागर शिवशाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा हा शाहिरी कार्यक्रम झालाय. रात्री नऊ वाजता शिरकाई मंदिराजवळ गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ तर रात्री साडेनऊ वाजता जगदीश्वर मंदिरात वारकरी संप्रदायांकडून कीर्तन व भजन आयोजित करण्यात आलं होतं. तर चला पाहूयात किल्ले रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या उत्सवाचा प्रारंभ.